साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव काय?
कृष्ण वाल्मिक सावंत.
कृष्ण वाल्मिक सावंत.
हो.
सर, गाव कोणतं आपलं?
कनकोरी.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. सर, तुम्ही सह्याद्रीचं कोणतं प्रॉडक्ट वापरता?
मी सह्याद्रीचं milking machine वापरतो.
milking machine वापरता. एक milking machine विषयी तुम्ही तुमचं मत काय आहे बुवा? सह्याद्रीच्या प्रॉडक्टविषयी तुमचं मत काय?
सर, सह्याद्रीचं milking machine खूप चांगलं आहे. मनुष्यबळ असं milking machine असो, पण सह्याद्रीची आम्हाला प्रोसेस चांगली भेटली.
हं, हं, हं. सर्व्हिस चांगली भेटली बा थोडक्यात.
सर्व्हिस चांगली भेटली, दूध काढण्याचा कंटाळा नाही येत.
बरोबर. सर, तुमचा काय फायदा झाला म्हणजे सह्याद्रीचं milking machine घेतल्यापासून पुढं?
milking machine घेतल्यापासून पहिल्यांदा दोन गाई होत्या, दोनच्या चार केल्या. मनुष्यबळ वाचलं, दूध काढण्यास कंटाळा नाही येत. गाई पहिल्यांदा बादली दूध सांडून द्यायची.
हं, हं, हं.
मिल्किंग मशीनमुळे ते त्रास बंद झाला तो.
ओके, धन्यवाद. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
तर शेतकऱ्यांना सांगू शकतो की सह्याद्रीचं मिल्किंग प्रोडक्ट चांगलं आहे. बाकीच्या वस्तू असो किंवा ते पण चांगले आहे. मिल्क सह्याद्रीची सर्व्हिस खूप चांगली भेटते, फोन केल्या वेळेवर उपस्थित होतात.
धन्यवाद सर.